Shri Swami Samarth. Deepdaya Vlogs मध्ये तुमचं खूप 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 मनापासून स्वागत. डिसेंबर महिना चालू झाला की रायगडकरांना पोपटीचे वेध लागतात. डिसेंबर ते मार्च हा पोपटी करण्याचा एकदम उत्तम असा सीझन आहे, कारण या महिन्यात वालाच्या शेंगा यायला सुरुवात होते. म्हणजे अलिबाग मधल्या पण वालाच्या शेंगा असतात, पुण्याच्या पण वालाच्या शेंगा असतात आणि म्हणजे कवळ्या वालाचे दाणे यायला सुरुवात होते. त्यानंतर पोपटीसाठी लागणारं जे काही सामान आहे ते आता मुबलक प्रमाणात उपलब्ध होतं. त्यानंतर पोपटीमध्ये म्हणजे त्या माठात भरायला जो महामुरडीचा पाला लागतो तो पण बहुतेक शेतात उगवलेला या महिन्यांच्या दिसायला लागतो. त्यामुळे सगळीकडे बहुतेक ठिकाणी एकदा डिसेंबर ते मार्च या महिन्यात पोपटीचे बेत आखले जातात. एकतीस डिसेंबर हा तर पोपटीसाठी हमखास दिवस आहे. बहुतेक ठिकाणी एकतीस डिसेंबरला पोपटी लावली जाते. पोपटी लावणी म्हणजे नेमकं काय? तुम्ही याचे बरेच व्हिडिओज बघितले असाल, पण हा व्हिडिओ थोडा अनोखा आहे, नक्की शेवटपर्यंत बघा. तर आज आमच्याकडे पोपटीचे वेध लागले आहेत मुलांना. आधी पण एक्झाम संपून एक फर्स्ट सेमिस्टर संपून घरी आलाय, त्याला पण सुट्टी आहे आणि त्यामुळे आम्ही आज तो पोपटीचा बेत केलेला आहे. पोपटी करायची म्हणजे काही सोपं काम नाही. सकाळपासून त्याची तयारी करावी लागते. भाज्या आणायच्या, वेगवेगळ्या भाज्या त्याच्यात आपण घालतो, मका, रताळं, तुरीच्या शेंगा, वालाच्या शेंगा, त्यानंतर वांग, बटाटा. बटाटी पण शोधून आणावी लागतात, कारण मोठी मोठी बटाटी त्याच्यात चालत नाही, लहान लहान बटाटी त्याच्यात घालावी लागतात. आणि आपण जो प्रकार करणार आहोत तो थोडा वेगळा आहे. तुम्ही इतर बरेच व्हिडिओज बघितले असेल, पण माझा हा व्हिडिओ थोडा अनोखा आहे. तर आज आम्ही हा पोपटीचा बेत आखलेला आहे. तर आत्तापासून आम्ही तयारीला सुरुवात केली आहे आणि at the end of the day आपली ही पोपटी बनणार आहे. तर ही पोपटी कशी कशी बनणार आहे, त्यासाठी आम्ही काय काय करतोय हे तुम्हाला थोड्या थोड्या स्टेप्सनी दाखवणार आहे. नक्की बघा. धन्यवाद.
पोपटी म्हटलं म्हणजे चिकन पाहिजेच. त्यासाठी हे तीन किलो चिकन आणलेलं आहे. चिकन जरा जास्तच क्वांटिटीमध्ये आहे, मोठे पीसेस केलेले आहेत, कारण मग ते चांगले मॅरिनेट होतात, त्याला व्यवस्थित मसाले लागतात. पोपटीमधलं चिकन मुलांना देखील खूप आवडतं आणि आमच्याकडे काही पाहुणे देखील येणार आहेत, त्यामुळे थोडं जास्तच आणलेलं आहे. तर आता आपण बघूया हे चिकन कसं मॅरिनेट करायचं. आज दोन प्लॅन झालेले आहेत, एक तर पोपटी आणि दुसरं म्हणजे कौल चिकन. त्यासाठी ही कलेजी आणली आहे.
तर त्याला पहिले मॅरिनेट करून घेऊया. मीठ टाकलंय, हळद, हे आहे लाल तिखट, एव्हरेस्टचं तिखा लाल आहे, हे मी दीड चमचा याला टाकून घेते. हा चिकन सिक्स्टी फाय मसाला आहे,
महत्वाची गोष्ट.
आलं लसूण पेस्ट,
थोडी जास्त.
कलेजीला थोडी जास्त लागते कारण मग कलेजीला एक प्रकारचा उग्र वास असतो, त्याने तो कमी होतो. कलेजीला मसाला छान मिक्स करून घेऊयात, म्हणजे ती चांगली दोन तीन तास मॅरिनेट होईल. लिंबाचा रस, लिंबू पिळून घेतलाय आणि हा दीपदया स्पेशल घरगुती लाल मसाला, हा तर सगळ्यात महत्त्वाचा. ही धणा पावडर आहे. आता हे सगळं आपण मिक्स करून घेतलेलं आहे. सगळे मसाले कलेजीला छान लागलेले आहेत. आता ही कलेजी आपल्याला दोन ते तीन तासासाठी अशीच मॅरिनेशनसाठी ठेवायची आहे. हे पोपटीसाठी लागणारं चिकन आहे, हे तीन किलो क्वांटिटीमध्ये आहे. आता ह्याला पहिले आपण मॅरिनेशन करून घेऊया. त्याच्यासाठी सगळ्यात पहिले आपण त्याला मीठ टाकून घेऊ, हळद, दीपदया स्पेशल घरगुती मसाला, एव्हरेस्टचा तिखा लाल, हा एव्हरेस्टचा चिकन मसाला आहे, ते एक पॅकेट मी घालतेय, धणा पावडर, आलं लसूण पेस्ट, आलं लसूण कोथिंबीर आणि थोडा पुदिना मी ह्याच्यात घेतला आहे. हे चिकन सिक्स्टी फाय मसाला आहे, ह्याचा एक पॅकेट टाकलाय. हा लिंबाचा रस टाकून घेतलाय. हा चार लिंबांचा रस आहे. लिंब जितकं जास्त लावू तितकं मॅरिनेशन छान होणार आहे. आणि हे थोडंसं तेल घालून घेते मी ह्याच्यात. आता हे आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. मॅरिनेशन करून घेतलेली कलेजी व चिकन आपल्याला पाच ते सहा तासांसाठी मुरवत ठेवायचे आहे. पोपटीमध्ये आपण वालाच्या शेंगा, मटारच्या शेंगा, वांग, बटाटा, मका, रताळं, शेवगा शेंग असं घालणार आहोत. वांग बटाट्यामध्ये जी चटणी भरावी लागते ती करून घेऊया. त्यासाठी सगळ्यात पहिले लसूण घेतला आहे, त्यानंतर हिरवी लाल मिरची घेतलेली आहे, खवलेला नारळ देखील घेतलेला आहे. चवीपुरतं मीठ घालून घेऊ आणि अर्ध्या लिंबाचा रस. हे मिश्रण आपल्याला बारीक वाटून घ्यायचं आहे. मग चटणी तयार. वांग्याला आणि बटाट्याला चीर पाडून घ्यायची आहे, परंतु वांग आणि बटाटा खराब नाही ना याची खात्री करून घ्यावी. अशा प्रकारे सगळी वांगी आणि बटाटी आपण चीर पाडून घेणार आहोत.
आपण जी चटणी करून घेतलेली आहे ती या वांग्यामध्ये आणि बटाट्यांमध्ये व्यवस्थित भरून घ्यायची. जी शेवग्याची शेंग आणलेली आहे तिला देखील चिरा पाडून त्याच्यात देखील चटणी भरून घ्यायची. मका आणि रताळ्याचे तीन भागात पीसेस करून घेतलेले आहेत, म्हणजे ते पोपटीमध्ये छान शिजले जातील. पोपटीमध्ये आपण ज्या भाज्या घालणार आहोत जसे की वांग, शेंगा, बटाटा, रताळी, मका ह्या सगळ्या आता कापून व्यवस्थित चटणी भरून तयार आहेत. आपण मटारच्या शेंगा देखील घालणार आहोत, त्या देखील स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. त्याचप्रमाणे ज्या वालाच्या शेंगा आपण घे घालणार आहोत त्या देखील स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. पोपटीचा हा खूप मोठा बेत आहे. त्यामध्ये या साऱ्या भाज्या आणाव्या लागतात, चिकन, अंडी हे सर्व काही आणावं लागतं. पोपटी भरण्यासाठी मातीच्या माठाची, मडक्यांची गरज लागते, तर ती मडकी आणावी लागतात. त्यामध्ये टाकायला भांबुर्डीचा पाला असतो तो लागतो, तो देखील आणावा लागतो. त्यानंतर हे सगळं काही जाळण्यासाठी पालापाचोळा, सुखी गवत किंवा नारळाची सालं बाहेरची सुकलेली ती जमा करावी लागतात. आणि या सगळ्या पदार्थांना चव आणण्यासाठी मिठाची गरज लागते. याच्यात जाडं मीठ वापरलं जातं. त्याचप्रमाणे ही पोपटी पोटाला त्रास देऊ नये म्हणून त्याच्यात ओवा घातला जातो. तर या गोष्टींची जमवाजमव करेपर्यंत अख्खा दिवस पुरत नाही. अशी ही अलिबागची प्रसिद्ध पोपटी कशी करायची हे मी तुम्हाला दाखवत आहे. नक्की करून बघा, तुम्हाला याची चव नक्कीच आवडेल. मडक्यात पोपटी भरल्यानंतर ती किती वेळ शिजवायची, तिला किती ज्वाल करायचा हे सगळं गणित ठरलेलं असतं. जास्त वेळ ठेवून देखील चालत नाही आणि कमी वेळात देखील पोपटी होत नाही. सकाळपासून मॅरिनेशन करून ठेवलेलं चिकन आता आपण केळीच्या पानात रॅप करणार आहोत. केळीच्या पानांचे छोटे छोटे तुकडे करायचे आहेत आणि प्रत्येक चिकनचा पीस आपण या केळीच्या पानात बांधून घेऊन त्याला धाग्याने गुंडाळून घेऊन पॅक करणार आहोत. म्हणजे यातलं चिकन देखील बाहेर पडणार नाही आणि त्याला जो मसाला आपण लावलेला आहे तो देखील बाहेर इतर भाज्यांना लागणार नाही, म्हणून ते असं बांधून घ्यायचं आहे. स्वरा आणि रुपेश हे काम अतिशय मन लावून करत आहेत. डिसेंबर ते मार्च शेतामध्ये हा मामुर्डीचा पाला उगवतो. या पाल्याचा उपयोग आपण पोपटीमध्ये करणार आहोत. ह्याचा एक छान गंध त्या पोपटीला येतो. आता सर्वप्रथम माठ घेऊन त्याच्यात मामुर्डीचा पाला आधी खाली घालून घ्यायचा. पूर्ण त्याचा बेस केल्यानंतर त्याच्यावर आपण मीठ घालून घेणार आहोत.
पोपटीमध्ये आपण प्रत्येक गोष्टीचे लेअर लावणार आहोत. जसे की पहिले मामुर्डीचा पाला, त्याच्यावर जाडं मीठ, त्याच्यानंतर आपण वालाच्या शेंगांचा एक लेअर त्याच्यात घालून घेणार आहोत. शेंगा प्रत्येक कोपऱ्यात पोचल्या पाहिजेत, कुठेही पोकळी राहता कामा नये. मटारच्या शेंगांचा एक लेअर. आता केळीच्या पानात बांधून घेतलेला चिकनचा एक लेअर आता आपण वरती ठेवणार आहोत. अंडीसुद्धा आपण घेणार आहोत. अंडी स्वच्छ पाण्यात धुवून घेतलेली आहेत. ती अंडी सावकाशरित्या आपण चिकनच्या लेअरवर लावून घेणार आहोत. हळुवारपणे अंड्यांची मांडणी करावी, नाहीतर अंडी फुटू शकतात. अंड्याच्या लेअरवर देखील आपण मिठाचा एक लेअर घालून घेणार आहोत. चटणी भरलेली बटाटी, चटणी भरलेली वांगी, शेंगा, मका, रताळं यांचा देखील एक लेअर आता आपण त्याच्यावर करणार आहोत. पुन्हा एकदा वालाच्या शेंगा आपल्याला माठामध्ये भरून घ्यायच्या आहेत. प्रत्येक लेअरनंतर थोडं थोडं जाडं मीठ घालायला विसरायचं नाही. पुन्हा एकदा आपण चिकनचा लेअर करणार आहोत. आता उरलेल्या वालाच्या शेंगा, थोडासा मटार, मध्ये चिकनची पुडी आणि अंडी असं सगळं काही आपण मडक्यात भरून घेणार आहोत. अंडी भरताना पुन्हा एकदा हळुवारपणेच भरून घ्यायची आहे. सगळ्या भाज्या व्यवस्थित मडक्यात टाकल्यानंतर हळुवारपणे आपण वालाच्या शेंगा सगळ्यात वरती घालून माठाचं तोंड बंद करणार आहोत. त्या शेंगांवर आपण थोडासा ओवा व जाडं मीठ घालायला विसरायचं नाही. आता आपण हे मडकं बंद कसं करायचं ते पाहूया. आता पुन्हा एकदा आपण मामुर्डीचा पाला सगळ्यात वरती घालणार आहोत, जेणेकरून त्या मडक्याचं तोंड पूर्णपणे बंद होईल आणि ही आतमध्ये टाकलेली भाजी व्यवस्थित वाफेवर शिजेल. आता ही शिजल्यानंतर भाजी सांडू नये, खाली पडू नये म्हणून छोट्याशा काठ्या घेऊन आपण त्या मडक्याला पूर्णपणे पॅक करून घेणार आहोत, जेणेकरून ते उलटं झालं तरी त्यातली भाजी सांडणार नाही.
शेकोटी करण्यासाठी आपल्याला ही सुकी नारळांची सालं लागणार आहेत. सर्वप्रथम आपण ही मडकी शेतात घेऊन आलेलो आहोत. आता त्याच्यात पहिला लेअर आपण नारळाच्या सालांचा केलेला आहे, त्याच्यावर हे मडकं उपडं घातलेलं आहे. मडक्यांच्या चारी बाजूंनी आपण ही नारळांची सालं व्यवस्थित लावून घेणार आहोत. त्याला पूर्ण सालांनी कव्हर करणार आहोत. शेतात सुकलेलं गवत त्याच्यावर आपण व्यवस्थित पसरून घेणार आहोत. सुरुवातीला मडक्यांवर भरपूर सुका पालापाचोळा घालावा लागतो, कारण एकदा का मडक्यांनी पेट घेतला की नंतर हळूहळू आतली भाजी शिजली जाते. ही शेकोटी करण्यासाठी भरपूर सुक्या गवताची व पालापाचोळ्याची गरज आपल्याला लागते. खरोखरच हे खूपच मेहनतीचं काम आहे, म्हणून तर ती पोपटी एवढी छान लागते. आता आपण हे रचलेलं सुकं गवत माचीसने पेटवून घेणार आहोत. आता ही शेकोटी छान पेटलेली आहे. आता तिला सावकाश अर्धा तास अशीच पेटवत ठेवायची आहे. आम्ही ही शेकोटी आमच्या घरामागच्या शेतात करत आहोत. पण हे सगळं करताना काळजी देखील घ्यावी लागते की ही ही आग वाढता कामा नये, यासाठी डोळे ताणून लक्ष ठेवावं लागतं. थंडीच्या दिवसात या शेकोटीचा आनंद घेण्यासाठी आमच्या घरातली सगळी मंडळी आम्ही शेतात जमलेलो आहोत. लहान मोठे सगळे या शेकोटीचा आनंद घेत आहेत आणि ती शेकोटी पेटत राहावी म्हणून त्याच्यात भरपूर पालापाचोळा टाकत आहेत. पोपटी शिजण्यासाठी एक वेळ ठरवलेली असते, तेवढ्या वेळेतच ती शिजली गेली पाहिजे, अन्यथा सगळी पोपटी करपून जाईल. साधारण पस्तीस ते चाळीस मिनिटांनी आम्ही ही शेकोटी विझवली. त्यातलं एक मडकं आम्ही बाहेर काढलं. आत पाहिल्या तर शेंगा व्यवस्थित शिजल्या होत्या.
ते पोपटीचं मडकं घेऊन आम्ही आमच्या घराच्या अंगणात आलो आहोत. तिथे मस्तपैकी केळीची पानं पसरली आहेत, त्याच्यावर आता ही पोपटी आम्ही काढून घेणार आहोत. त्याआधी आपण जो मामुर्डीचा पाला घातलेला आहे तो बाहेर काढून घ्यायचा आहे आणि मगच पोपटी ओतायची आहे. जमलेली सगळी मंडळी मडक्यातून पोपटी कधी काढतोय आणि ती आम्ही कधी खातोय याची वाटच बघत होते. पोपटी पानावर काढल्यावर आम्ही त्या पोपटीचा यथेच्छ आस्वाद घेतला. मस्त शिजलं चिकन आहे बघ.
ते त्याचं ब- ते बरोबर होतं ते. इथं बस ना माणसात बस.
बटाटा पण छान शिजलाय,
आम्ही आता
हा, सगळी सगळी मंडळी उद्या ऐकी लाईट दिसतात काय माणसं दिसतात काय येतात काय?
आता आम्ही खाऊन बघतो चव कशी झालेली आहे ती.
ह्याच्यात पण कलेजी आहे.
मस्त, एकदम छान.
एकदम छान.
दीप्ती, खूप छान झाले.
एक नंबर.
मस्त चिकन पण छान शिजलंय.
आणि एक सुंदर असं पीस.
घ्या.
मीठ बीट टाकलंय मस्त.
पंधरा मिनिटं आली होती, मीठच नाही टाकलं त्यांनी.
असे शिजले हवं चांगलं.
ह्याच्यात टाकलंय छान.
हा? तू ते खा, ते तीन चार पीस आहेत ते कधी खाणार पण?
अजून ते तिथे आहेत पाटे एवढे ते.
रताळा मस्त लागतो.
हा?
रताळा मस्त.
त्याच्यावर बनवायचे का ते?
एक नंबर, एकदम उत्तम, छान.
काय नका.
नाही, रताळा रताळा.
पोपटी खावी राजीवकर तुमच्या आजची.
पोपटीचा मन भरून आस्वाद घेतल्यानंतर मुलांनी कौल चिकनकडे मोर्चा वळवला. जी कलेजी आपण सकाळपासून मॅरिनेशन करून ठेवली होती ती त्यांनी त्या कौलावर फ्राय करायला घेतली. कौल चिकन करण्याचा आणि खाण्याचा आनंद मुलांनी मनमुराद लुटला. खरोखरच कौलावर केलेली ही कलेजी आणि चिकन चवीला भन्नाट लागत होतं. आम्ही मोठ्यांनी देखील त्याचा आनंद घेतला.
अशा प्रकारे आमचा हा पोपटीचा बेत आणि कौल चिकनचा बेत एक नंबर झाला. हा प्रयत्न तुम्ही पण करून बघा, असा बेत तुम्ही पण आखून बघा, तुम्हालाही नक्कीच आवडेल. कशी वाटली ही आमची पोपटीची रेसिपी? आवडली ना? आवडली असेल तर माझ्या या Deepdaya Vlogs चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक करा. एन्जॉय!